नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे खमंग कुरकुरीत असा चना कोळीवाडा. तुम्ही याला मसाला चणेसुद्धा म्हणू शकता किंवा चना पकोडेसुद्धा म्हणू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी चना कोळीवाडा बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी काबुली चणे घेतलेले आहेत, ज्याला छोलेसुद्धा म्हटले जातात. हे एक वाटी चणे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यावरती समजा धूळ बसलेली असते किंवा पावडर वगैरे लावलेली असते, ती निघून जाण्यासाठी व्यवस्थित हाताने चोळून 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे, म्हणजे एकदम स्वच्छ होतात. अशा प्रकारे हे मी धुवून घेतलेले आहेत. अजून एकदा हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर हे असेच भिजत ठेवायचे आहेत. यामध्ये आता पाणी ओतायचं आणि साधारण रात्रभर हे असेच भिजत ठेवायचे. जर तुम्हाला जास्त वेळ नसेल, रात्रभर ठेवायचे नसतील तर कमीत कमी 3 ते 4 तास तरी असेच भिजत ठेवायचे. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित हे चणे भिजलेले आहेत, एकदम टम्म असे फुगलेले आहेत. आता हे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कुकरमध्ये जे भिजवून घेतलेले चणे आहेत ते काढून घेते. मी त्या पाण्यासकटच घेतलेले, कारण अगोदर हे चणे आपण स्वच्छ धुवून घेतलेले होते. त्यामध्ये अजून गरजेनुसार पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्या 2 शिट्ट्यात व्यवस्थित शिजले जातात हे चणे. त्यानंतर या ठिकाणी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, 2 ते 3 चमचे तेल, त्यानंतर आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर, 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तशाच घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मीठ, त्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ, थोडासा कांदा मी गोल रिंगमध्ये कापून घेतलेला आहे आणि गरजेनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर. पहा, 2 शिट्ट्यांमध्ये हे चणे व्यवस्थित शिजलेले आहेत. आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात हे व्यवस्थित शिजलेले आहेत. एकदम जास्ती ओव्हरकुक झालेले नाहीत किंवा एकदमही कच्चे राहिलेले नाहीत. मीडियम असे हे चणे शिजलेले आहेत. याच्यातील पाणी पूर्ण आता काढून घ्यायचं आहे. एका चाळणीवरती हे असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचे, म्हणजे यामध्ये अजिबात पाणी राहत नाही. जर कुरकुरीत एकदम आपल्याला हे चना कोळीवाडा करायचे असेल तर यामध्ये कमीत कमी पाणी वापरायचं आहे. जास्ती पाणी वापरलं तर हे कुरकुरीत राहणार नाही जास्ती वेळ.
अशा प्रकारे टॉस करून जरा त्याच्यातलं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं, म्हणजे अजिबात पाणी यामध्ये राहणार नाही. आता हे गाळून घेतलं, याच्यातलं पाणी निघून जाण्यासाठी हे असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, गरम मसाला, धनेपूड, आमचूर पावडर, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले टाकलेले आहेत, हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबूचा रस जरी यामध्ये घेतला तरीसुद्धा चालेल. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे शिजवून घेतलेले चणे आहेत ते घ्यायचे. या चण्यांना व्यवस्थित सर्व मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे वरून जे आपण नंतर बेसन पीठ वगैरे टाकणार आहे त्याच्या अगोदर हे चणे व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे चवीला खूप छान लागतात. मसाले व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये गरजेनुसार बेसन पीठ टाकायचे. सुरुवातीला या ठिकाणी मी 4 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर गरज वाटली अजून यामध्ये पीठ लागणार आहे तर त्यानुसार तुम्ही गरजेनुसार यामध्ये पीठ ॲड करू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की यामध्ये हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाही. जर यामध्ये तुम्ही जास्ती पाण्याचा वापर केला तर chana koliwada जो आहे तो कडक राहणार नाही किंवा कुरकुरीत जास्ती वेळ राहणार नाही, नरम लगेच पडण्याची शक्यता असते. यामध्ये अजून थोडंसं मला पिठाची गरज वाटते, यासाठी मी अजून थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे आणि अगदी चमचाभर पाणी यामध्ये घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं. चण्यांना व्यवस्थित बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग झालं पाहिजे, जास्ती पातळही करायचं नाही, नाहीतर हे चणे लगेच नरम पडतात, जास्ती वेळ कडक राहत नाहीत. अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चण्यांना अगदी व्यवस्थित हे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ कोट झालं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, मी जास्त मिश्रण हे अजिबात पातळ केलेलं नाही, घट्ट असं हे मिश्रण केलेलं आहे. म्हणजे तेलात ज्यावेळेला आपण तळण्यासाठी सोडतो त्यावेळेला सुद्धा हे चणे असे सुट्टे होतात, चिकटून राहत नाहीत. अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये तेल सोडायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये हे चणे एक एक असे सोडायचे, एक किंवा दोन सोडले तरी चालतात. जरी दोन दोन सोडले तरी ते तेलामध्ये सुट्टे होतात किंवा झारीच्या साहाय्याने आपण ते वेगळे केले तरी सुद्धा चालतील. अशा प्रकारे हे चणे यामध्ये सोडायचे आणि मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, चांगला रंग येईपर्यंत, छान कुरकुरीत होईपर्यंत, तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे. म्हणजे छान कुरकुरीत सुद्धा होतात आणि ते जास्त वेळ कुरकुरीत राहतात. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम असे सॉफ्ट हे चना कोळीवाडा खूप छान लागतात खायला. आणि अशा प्रकारे पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे. आता उरलेले चणे सुद्धा अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. सोडताना अगदी सावकाश सोडायचे, कारण हाताला चटके बसू शकतात, कारण एक किंवा दोनच चणे या ठिकाणी आपण सोडतो. हे तळत असताना फक्त एकच काळजी घ्यायची की मंद ते मध्यम आचेवरतीच तळायचे, म्हणजे छान कुरकुरीत होतात. यामध्येच आता थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि जे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या सोलून तशाच टाकल्या तरी चालतील किंवा थोड्याशा ठेचल्या तरी चालतील. जर तुम्ही तशाच टाकल्या तर तेलामध्ये उडण्याची शक्यता असते, त्यासाठी थोड्याशा ठेचायच्या आणि तशाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. छान हे कुरकुरीत होईपर्यंत आता तळून घ्यायचं आहे. तुम्ही हा कोळीवाडा एकदा नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप छान लागतो आणि खूप चटपटीत लागतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं चटपटीत कुरकुरीत खायला खूप छान वाटतं. तर हा चना कोळीवाडा तुम्ही नक्की एकदा करून पहा, घरी सगळ्यांना आवडेल, तुम्हाला पुन्हा पुन्हा करावा लागेल, एवढा चवीला खूप छान होतो. अशा प्रकारे उरलेले सर्व चणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर यावरती थोडासा चाट मसाला टाकायचा चटपटीत लागण्यासाठी. वरून थोडंसं काळं मीठ टाकायचं. जर काळं मीठ नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल, फक्त अगोदर यामध्ये मीठ वापरलेलं आहे त्याचा अंदाज घेऊनच थोडंसं मीठ वरून टाकायचं. त्यानंतर बेडगी मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार यावरती तुम्ही टाकू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत, एकदम खमंग आणि कुरकुरीत, खायला सुद्धा खूप छान लागतात. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा चना कोळीवाडा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन खमंग चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.